सहावा हप्त्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेत नमोच्या सहाव्या हप्त्याची घोषणा केलेली आहे. तसंच तारीख देखील सांगितलेली आहे. यामुळे देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणालेत आपण लाईव्ह सुद्धा पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी एक महत्त्वाची बातमी देखील आता समोर आलेली आहे. जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्याकडे आता स्वतःच्या नावावर नावाचा मोबाईल असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तो क्रमांक बँकेला लिंक असणे तसेच केवायसी असणे आता देखील महत्त्वाचं झालेलं आहे. तर राज्यात सध्या लाडक्या बहिणीला सलग दोन हप्ते मिळाले, मात्र शेतकऱ्यांचा नमोचा सहावा हप्ता काय मिळाला नाही असा प्रश्न विरोधकांनी मुख्यमंत्री साहेबांना विचारला असता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की सध्या काही परराज्यातून लोक येऊन महाराष्ट्रात येऊन खोट्या कागदपत्राद्वारे शेतकरी नमो योजनेचा हा फायदा घेत आहेत असे आढळून आल्यामुळे सध्या याची पडताळणी सुरू असून बोगस लाभार्थ्यावर आता कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याला मंजुरी या सध्या दिली असून निधी देखील मध्यवर्ती अकाउंटमध्ये वर्ग केला आहे अशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. याच वेळी पत्रकारांनी थेट सवाल केला की नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार असा असा प्रश्न विचारला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सध्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात काम चालू असून शेतकऱ्यांना वगळण्याचं काम सध्या चालू असल्यामुळे कारवाई सुद्धा करण्यात येत आहे. तसेच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या अठ्ठावीस मार्च रोजी नमोचा सहावा हप्ता वितरित करू असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.